पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरुटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. हे दोन्हीही उमेदवार BJP पक्षाकडून उभे आहेत. या दोघांचं चिन्ह आहे कमळ. हे दोन्ही उमेदवार पोखरापूरचे विद्यमान सरपंच बालाजी नरुटे आहेत आणि वडवळमध्ये मोरे कुटुंबियाचं तर काम खूप मोठं. स्वर्गीय भाऊसाहेब मोरे यांचं सुद्धा खूप मोठं काम आहे. आणखीन त्यांच्या पत्नी सुद्धा ZP गटामध्ये मेंबर म्हणून होत्या आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं सुद्धा काम त्या परिसरामध्ये आहे. सौंदणे गावामध्ये या दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल, काय सांगता येईल?
कसं आहे माहिती आहे का, इथं मुळात सगळे जे आहे का भारतभाऊच्या अस्तित्वात चालते. भारतभाऊ ज्यांना सांगेल त्यांना आम्ही मतदान करणार आणि 80 ते 90% मतदान ही कमळाला 100% सौंदनमधनं होईल, यात काही तीळ मात्र शंका नाही.
ह्या दोघांचं काम चांगलं आहे का? बालाजी नरुटे झेडपीला आहेत आणि खाली राहुल भैया मोरे आहेत सय्यद वरवडे पंचायत समितीतून.
दोघांचंही काम चांगलं आहे.
मग एकंदरीत परिस्थिती सौंदर्यातून किती टक्के मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
80 ते 90% मतदान ही कमळाला होईल सौंदनमधून आणि चांगल्या प्रकारचं काम आहे दोघांचे बी आणि दोघांनाही मतदान सारखं चांगलंच होईल.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरुटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणातून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्हीही उमेदवार BJP पक्षाकडून उभा राहिले, चिन्ह आहे कमळ. सौंदणे गावातून कशी परिस्थिती राहील, काय सांगता येईल, मतदान कसं होईल?
सौंदणे गाव माननीय राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यापासूनच लीड देत आलेला आहे आणि नरुटे साहेब असू द्या, तुमचे मोरे साहेब असू द्या, ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. त्यामुळे मालकाला मानणारा वर्ग इथं जास्त आहे काय, त्यामुळं इथं 70 ते 75 80% पर्यंत कमळाला मतं पडतील.
झेडपीला उभा राहिलेले बालाजी नरुटे असेल, त्यांनी त्यांच्या गावामध्ये आणि त्या परिसरामध्ये खूप मोठा विकास काम केलेला आहे आणि पंचायत समितीचे उमेदवार सय्यद वरवडे पंचायत समितीचे उमेदवार राहुल भैया मोरे यांचं तर पूर्ण मोरे परिवार अक्षरशः समाजकारणातून राजकारण करणारं कुटुंब आहे. खूप विकास निधीसुद्धा त्यांनी वडवळ परिसर आणि परिसरातल्या भागात आणला आहे. मग हे सर्व गोष्टी पाहता इथून मतदान कसं होईल?
नरुटे पोखरापूरचे सरपंच होते, त्यांना सगळे ह्या कामाची माहिती आहे आणि मोरे तर ते काय भाऊसाहेब ते उपसभापती, त्यांच्या आई जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यामुळे त्याला ह्यांच्या सगळ्याच्या गोष्टी माहिती आहेत, त्यामुळे ती विकास निधी भरपूर आणतील आमच्या गावाला.
मग आता तुम्ही मुस्लिम समाजातून येता, मुस्लिम समाज कमळाला मदत करेल का? कमळ या चिन्हावरती मतदान करेल का?
आमचा विषय कमळाचा नाही काय, आम्ही मालक प्रायव्हेट लिमिटेड पक्षाचा असल्यासारखी माणसं आहे. मालक सांगतील त्यांना आम्ही मत करतोय, कमळाचा विषय नाही.
सगळा समाज इथला स्वीकारेल का?
हो, 100% मालकाच्या सांगण्यावर. आमचं काय ती पक्ष काय, आम्ही BJP पक्षात मालकामुळेच आहे.
चांगलं मतदान होईल का?
होय, 100%.
इथं मुस्लिम मतदान किती आहे?
250 आहे, 240 ते 250.
त्यातलं किती पडेल साधारणपणे?
पोल होईल 220 काय, 200 मतं पडतील मुस्लिम समाज.
मुस्लिम समाजाचे. आणि एकंदरीत गावातून मतदान किती होईल BJPला?
70 ते 75% होईल.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. आपण आता सौंदणे गावामध्ये आहेत. दोन्हीही उमेदवार BJP पक्षाकडून निवडणुकीला उभा राहत आहेत कमळ या चिन्हावरती. तुम्हाला काय सांगता येईल, मतदान सौंदण्यातून होईल का?
होईल की.
किती टक्केपर्यंत मतदान होईल?
85-90% होते.
बरं, आता तुम्ही मुस्लिम समाजातून येता, मुस्लिम समाज सौंदणे गावातील BJP पक्षाला स्वीकारेल का, मतदान करेल का?
स्वीकारले.
दोघांची कामं चांगली आहेत का?
होय.
मग झेडपीचे बालाजी नरोटे असू द्या किंवा पंचायत समितीचे राहुल मोरे असू द्या, यांची कामं चांगली आहेत का?
हां. चांगले आहेत की.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून उभे आहेत. कमळ हे चिन्ह आहे दोन्ही उमेदवाराचं. आपण आता सौंदणे गावामध्ये आहे. सौंदणे गावामध्ये BJPला कसं मतदान होईल, तुम्हाला काय सांगता येईल?
सौंदर्यमधून जास्त लीडप्रमाणे येईल कमळ कमळ.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं? काय या दोघांविषयी काय सांगता येईल?
काय ना का काम चांगलं केलं आहे गावामध्ये ते.
या दोघांची कामं चांगली आहेत का? बालाजी नरोटे असतील किंवा राहुल भैया मोरे असतील?
कामं चांगले आहेत, भरपूर चांगले.
चांगलं मतदान होईल?
हां, चांगलं मतदान लीड येईल.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्हीही उमेदवार BJP पक्षाकडून उभे आहेत, चिन्ह आहे कमळ. आपण आता सौंदणीमध्ये मामा, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सौंदणे गावामध्ये परिस्थिती कशी राहील, मतदान या दोघांना कसं होईल?
BJPचं मतदान इथं जवळजवळ बरंच आहे.
कमळ या चिन्हाला होईल का?
मतदान भरपूर होईल.
हा, कारण कसं आहे, भाजपचे कार्यकर्ते ही जरी उमेदवार बदलला तरी कमळ या चिन्हाला मतदान करतात, उमेदवाराला मतदान करत नाहीत.
परंतु त्यांनी काय केलं माहिती आहे का? पण तुम्ही जुन्या लोकांचं काय करणार?
सौंदण्यातून मतदान कसं?
आज 39 वर्ष विषय नाही.
लीड येईल का या दोन्ही उमेदवाराला?
लीड येईल की का तर.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून उभे राहिले आहेत, चिन्ह कमळ. या दोन्ही उमेदवारांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये विकास कामं केलेली आहेत. विकास निधी खेचून आणून आपल्या परिसरात कामं केले आहेत. या संपूर्ण झेडपी गटात असेल, पंचायत समिती गणामध्ये कामं केली आहेत. आपण आता सौंदणी गावामध्ये कसं मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला BJP पक्षाला?
भरपूर BJPला भरपूर मतदान होईल.
काय कारण आहे इतकं मतदान व्हायचं?
त्यांचे हे विकासावर त्यांचा जोर भरपूर आहे, त्यामुळं BJPला जास्त मतदान, जास्तीत जास्त जास्त मतदान सौंदणमधून होईल.
आणि काय सांगता येईल ह्या दोन्ही उमेदवाराच्या कामाविषयी तुम्हाला?
दोन्हीही कामे व्यवस्थित करत आहेत.
दोन्ही उमेदवार?
हो, दोन्ही उमेदवार.
मतदान चांगलं होईल का?
हो.
थांबा, इकडे बघा.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. हे दोन्ही उमेदवार बीजेपी पक्षाकडून उभे राहिलेले आहेत. कमळ हे चिन्ह आहे. मग दोघांनाही मतदान सौंदणे गावातून कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
70-80% होईल. रस्त्याची कामं झाली ती, हिरेची झाली ती, पंचायत समितीचे शेडची कामं झाली ती, बरीच कामं त्यांनी केली ती मालकानं, राजून मालकानं. शेतकऱ्याच्या अडचणी, ऊस, सगळी कामं ते बघतात. त्यामुळं काय मतं दोन्ही गट एकत्र असल्यामुळं मतदान जास्त होईल.
एक तरी टक्केवारी कितीपर्यंत जाऊ शकते?
80-90% मतदान होईल.
सौंदणे गावात.
सौंदन गावात.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे उभारलेले आहेत निवडणुकीसाठी. भाजप पक्षाकडून ते निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. त्यांना कसं मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
चांगलं मतदान.
सौंदर्यातून मतदान कसं होईल मामा?
चांगलं होईल की.
दोघांची कामं चांगली आहेत का?
हां.
मतदान होईल का?
होईल की.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत बीजेपी पक्षाकडून. चिन्ह आहे त्यांचं कमळ. मग या दोघांना सौंदणे गावातून कसं मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
80% मतदान होईल.
काय कारण आहे एवढं चांगलं मतदान व्हायचं?
कारण त्यांची कामं आहेत. BJP सरकारचे भरपूर कामं आहेत. रस्ता वगैरे चांगला झालेला आहे BJP सरकारकडून आणि मालकाने चांगलं काम केलेलं आहे. आमदारला घेऊन चांगलं काम केलेलं आहे. यशवंत मान्याला हे करून चांगलं काम केलेलं आहे.
त्यामुळे बीजेपीला मतदान होईल.
मतदान.
मग आता बालाजी नरोटे असतील किंवा राहुल भैया मोरे असतील, यांचं सुद्धा काम कसं वाटतंय तुम्हाला?
अतिशय चांगलं काम करतील, कारण राजन पाटलाच्या कामाला प्रोत्साहन देऊन चांगलं काम करतील ते.
सौंदणे गावातून त्या दोघांनाही मतदान कसं होईल?
80 ते
80%च्या पुढं.
हां.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे आणि सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहिले आहेत कमळ या चिन्हावरती बीजेपी पक्षाकडून. आपण आता सौंदणे गावात आहे. कसं मतदान होईल सौंदणे गावातून? बीजेपीला वातावरण कसं राहील?
राजन पाटलाला चांगलं वातावरण, चांगलं आहे ते काम.
मग बीजेपीला मतदान कसं होईल इथून?
चांगलं होईल BJP.
हे किती टक्के मतदान होईल?
80-90% होईल.
मग आता बालाजी नरोटे असतील किंवा राहुल मोरे असतील, या दोघांची कामं चांगली आहेत का?
चांगले.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत बीजेपी पक्षाकडून. तुम्हाला काय वाटतंय, कमळ हे चिन्ह आहे की सौंदणे गावातून ह्या दोघाला मतदान कसं होईल?
चांगलं होईल.
किती टक्क्यापर्यंत एक मतदान जाऊ शकतं सौंदणे गावातून?
70% मतदान होईल.
या दोघांची कामं चांगली आहेत का, काय सांगता येईल?
होय, चांगली आहेत कामं.
बालाजी नरोटे असतील, राहुल भैया मोरे असतील. पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्ही उमेदवार BJP पक्षाकडून उभे राहिले आहेत. कमळ हे चिन्ह आहे. सौंदणे गावात आहे आपण.
हं, हं.
तुम्हाला काय वाटतंय, BJPला सौंदणे गावातून मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
गावातली कामं केलेली आहेत त्यांनी बऱ्यापैकी. तरी 70-80% पर्यंत तर होईल मतदान.
दोन्ही उमेदवारांना?
हां, दोन्ही.
मग बालाजी नरोटे असतील, राहुल भैया मोरे असतील, यांची कामं चांगली आहेत का?
चांगले आहेत, चांगले आहेत. कामं चांगले आहेत त्यांची.
आणखीन काय सांगता येईल तुम्हाला ह्या दोघांविषयी आणि BJPला एक साधारणपणे चांगलं मतदान इथून होईल का?
होय, मतदान चांगलं होईल की.
आता बालाजी नरोटे असतील, ते विद्यमान सरपंच आहेत पोखरापूरचे, त्यांनी सुद्धा त्या परिसरात खूप मोठा निधी आणलेला आहे, तिथं कामे केली आहेत.
हं, हं.
राहुल भैया मोरेंचं तर अख्खं कुटुंब जवळपास सभापती, उपसभापती पदं असतील, ZPचे मेंबर असतील, इथंपर्यंत पदं घेऊन समाजकारणातून त्यांनी राजकारण केलेली माणसं आहेत ती. मग त्या दोघांच्याही कामाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, कामं त्यांची चांगलीच आहेत. त्यामुळं 70-80% तर मतदान होतं आहे. दोन्ही उमेदवारांची कामं चांगली आहेत. दोघांनी कामं केलेली आहेत. त्यामुळं 70-80% तर मतदान होतं आहे सौंदणे या गावातून.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व पंचायत समिती गणा सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे हे दोन्ही उमेदवार BJP पक्षाकडून उभे राहिलेले आहेत.
बरं.
कमळ हे चिन्ह आहे त्यांचं. तुम्हाला काय वाटतं मामा, सौंदणे गावातून मतदान या दोघांना कसं होईल, काय सांग?
70 ते 80% होईल मतदान.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
का तर कार्यकर्ते चांगले आहेत ना आमच्या गावातली बी आहे ती आणि ही उभा राहिलेले माणूस जरा बऱ्यापैकी आहे.
दोन्ही पण?
दोन्ही पण.
बालाजी नरोटे असतील, राहुल भैया मोरे असतील.
हो, हां, आणि आमचे भारत भाऊ ही कार्यकर्ते चांगले आहेत. रस्ते वगैरे चांगले झाले आहेत, गावाचा विकास झाला आहे, पाणी व्यवस्था आहे, रोड चांगला आहे, ते गावातले गटारी बिटारी व्यवस्थित चांगलं केलं आहे त्यांनी.
या मोरेचं तर कुटुंब समाजकारणातून राजकारणाकडे गेलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे.
जाऊ दे. केलं, होय.
हे दोन्ही उमेदवारांना अनुभव प्रचंड आहे. मग एकंदरीत ह्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं होईल असं वाटतं.
चांगलं मतदान होईल?
101% होतं.
किती टक्के मतदान होऊ शकते?
त्यांना 70 ते 80% होईल.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभे राहत आहेत. कमळ हे चिन्ह आहे. दोन्हीही उमेदवारांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, लोकोपयोगी कामाचा अनुभव आहे. निधी कशा पद्धतीनं आणायचा आहे आणि तो कशा पद्धतीनं कोणती कामं करायची सगळा अनुभव आहे. मग त्याच्यामध्ये बालाजी नरोटे विद्यमान सरपंच आहेत पोखरापूरचे आणि राहुल भैया मोरेंच्या कुटुंबाविषयी जास्त सांगायची गरज नाही. उपसभापती, ZP मेंबरपर्यंत त्याच्याही पुढं मजल त्यांनी मारलेले, समाज उपयोगी कामातून राजकारण केलेलं आहे त्याने संपूर्ण मोरे कुटुंबियांनी. मग राहुल मोरे असतील, बालाजी नरोटे असतील, ह्या दोघांना BJPतून इथून सौंदणे गावातून BJPला मतदान किती होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
70-80% होईल.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
काय विकास कामं,
काय काय या परिसरामध्ये काय काय केलेले आठवतात तुम्हाला?
काय चालूच आहे सारखं विकास.
हे दोन्ही उमेदवार लोकांना मदत करतात का?
होय.
अडीअडचणीला धावून येतात का? चांगलं मतदान होईल का सौंदण्यातून?
होतंय.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्ही उमेदवार बीजेपी पक्षाकडून उभे राहत आहेत. कमळ हे चिन्ह आहे. दोघांनाही मतदान या सौंदणे गावातून कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
सौंदणे गावामधून BJPला भरघोस मतदान पडेल. 65 ते 70% मतदान BJPला जाईल.
ह्या दोन्ही उमेदवाराची कामं चांगली आहेत का? मग बालाजी नरोटे असतील, राहुल मोरे असतील.
हो. दोन्ही उमेदवारांची कामे चांगली आहेत, चांगला जनसंपर्क आहे, त्यामुळे ते डोळे झाकून निवडून येतील.
चांगलं मतदान होईल सौंदण्यातून?
हो.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभे राहिले आहेत. दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून उभे राहिले आहेत. चिन्ह आहे कमळ. तुम्हाला काय वाटतंय, सौंदणे गावातून ह्या दोघांना मतदान कसं होईल?
चांगलं होईल.
दोघांची कामं चांगली आहेत का? हे किती टक्के मतदान होईल सौंदणे गावातून?
होईल बरंचसं.
लीडला जातील का सौंदणे गावातून? जातील का? जनसंपर्क आहे का दोघांचा चांगला? चांगलं मतदान होईल?
हा.
पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरुटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, सौंदणे गावामधून त्यांना मतदान कसं होईल? बीजेपी पक्षाकडून उभे राहत आहेत, कमळ हे चिन्ह आहे. दोन्हीही उमेदवाराला प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. निधी कशा पद्धतीने आणायचा, विकास कामं कशा पद्धतीने करायचे आहेत, दोन्ही उमेदवाराला प्रचंड अनुभव आहे. मग ह्या सर्व गोष्टी बघता कशा पद्धतीने मतदान होईल सौंदणे गावातून बीजेपी पक्षाला आणि या दोन्ही उमेदवाराला?
चांगल्यापैकी होईल.
किती टक्क्यापर्यंत एक मतदान जाईल इथून?
इथून जाईल ना जवळजवळ 40-45च्या पुढे जाईल, 80% जाईल.
दोन्ही उमेदवार चांगले आहेत काही उभारलेले?
चांगले आहेत, चांगले आहेत, एकदम भारी आहेत.
बालाजी नरोटे असतील, राहुल भैया मोरे.
एकदम भारी आहेत.
लोक जनसंपर्क आहे का यांचा?
आहे जनसंपर्क.
आडे अडचणीला मदत करतात का?
हो हो हो.
मदतीला धावून येतात का?
हो, येतात.
येणार काळात ही दोघं विकास करतील का?
अगदी, प्रश्नच नाही.
चांगलं मतदान होईल?
होईल होईल.
दोघांनाही.
मी बोलल्यावर पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरुटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्हीही उमेदवार विकास कामं करण्यामध्ये अतिशय चपळ आहेत. खूप चांगली विकास कामं यांनी आपापल्या परिसरामध्ये केलेली आहेत. तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही उमेदवार बीजेपी पक्षाकडून निवडणुकीला उभा राहिले आहेत, सौंदणे गावातून या दोन्ही उमेदवाराला कशा पद्धतीने मतदान होईल?
दोन्ही दोन्ही उमेदवारांना चांगल्या प्रकारे मतदान होईल.
लीडला येतील का इथून?
येतील की, लीडला येतील.
किती टक्के मतदान होईल सौंदणे गावातून?
100% मतदान होईल सौंदणे गावातून.
या दोघांचा जनसंपर्क चांगला आहे का?
चांगला आहे.
बालाजी नरुटे हे पोखरापूरचे सरपंच आहेत आणि राहुल भैया मोरेंचं तर कुटुंब अक्षरशः समाजकारणातून राजकारण करतं. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारं कुटुंब आहे. उपसभापती, झेडपी मेंबरपर्यंत त्यांच्या घरातले सदस्य आहेत आणि अशात आत्ता राहुल भैया पंचायत समितीला उभा राहत आहेत. मग कसं मतदान होईल त्यांना?
छान होईल, चांगल्या प्रकारे मतदान होईल त्यांना.
दोघांचा जनसंपर्क चांगला आहे का?
चांगला आहे दोघांचा इथून.
लोकांच्या मदतीला धावून येतात का?
लगेच धावून येते.
चांगलं मतदान होईल?
हां, चांगले मतदान होईल.
पूर जिल्हा परिषद गटामधून बालाजी नरोटे व सय्यद वरवडे पंचायत समिती गणामधून राहुल भैया मोरे निवडणुकीला उभा राहत आहेत. दोन्ही उमेदवार बीजेपी पक्षाकडून निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. चिन्ह आहे कमळ. दोन्हीही उमेदवारांना विकास कामं करण्याबद्दल प्रचंड अनुभवी आहेत. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं समाजकार्यातून राजकारण केलेली माणसं आहेत दोन्ही उमेदवार. मग सौंदणे गावातून कशा पद्धतीनं दोघांना मतदान होईल, काय सांगता येईल?
त्यांना दोघांनाही 70 ते 80% मतदान होईल.
दोघांचे
दोघंही चांगले, हो, दोघंही चांगले.
लोकसंपर्क आहे का ह्या दोघांचा? भेटीगाठीला येतेत का?
होय होय.
म्हणजे कधीही फोन केला तर कामं करतेत का?
कधी कधी.
चांगलं मतदान होईल का?
मालकामुळं 70 ते 80% मतदान.